जय शिवराय, जय जवान, जय किसान. आज पोळा हा शेतकऱ्यांचा मोठा सण म्हणला जाईल, कारण महाराष्ट्रातील पारंपरिक सणांपैकी पोळा हा शेतकऱ्यांचा एक खास सण आहे. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांची पूजा करतो, त्यांच्या शिंगांना रंग लावून अंगावरती झुरलं टाकून त्यांची गावातनं मिरवणूक काढतो. का तर बैल हा शेतकऱ्यांचा खरा साथीदार आहे, कारण शेतीशी निगडीत शेतीची जी कामं आहेत, शेतकरी आणि बैल हे दोघंजणं हे त्या शेतीसाठी महत्त्वाची. म्हणून आजच्या या पोळा सणानिमित्त माझ्या सर्व शेतकरी बांधवांना संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आपलं नाव?
पंढरीनाथ गोडसेपाटील, संस्थापक अध्यक्ष, संघर्ष शेतकरी संघटना.